सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या पुढाकाराने अयोध्यातील श्री राम मंदिराची प्रतिकृती मिरजेत साकारली आहे. मिरजेतील प्रति अयोध्या नगरीमधील हा श्रीराम मंदिरात राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांच्या मूर्ती ठेवण्यात आल्या आहेत. या मूर्तींच्या समोर एक कलशही सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते ठेवण्यात आले. अनेक जण प्रभू श्रीराम यांचे दर्शन घेऊन नतमस्तक होतात. अनेक जण समोर ठेवलेल्या कलशाकडे पाहून नमस्कार करतात. मात्र अनेकांना असा प्रश्न पडला की या कलशांमध्ये नेमकं काय आहे? या कलशांमध्ये ज्या ठिकाणी प्रभू श्रीराम यांचा जन्म झाला अशा अयोध्येतील राम जन्मभूमी ठिकाणची ही पवित्र माती आहे. त्यामुळे मिरजेतील श्रीरामाच्या मंदिरात आपण दर्शनासाठी येत आहात तर प्रभू श्रीरामाचे दर्शन घेताना त्या कलशातही दर्शन घ्यावे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमवेत महाराष्ट्रातील मंत्रिमंडळ 9 एप्रिल 2023 रोजी अयोध्येला दर्शनासाठी गेले होते. तेव्हा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे हेही अयोध्येत दर्शनासाठी गेले होते. त्यावेळेला अयोध्या मंदिराचा पूर्ण परिसर फिरून मंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी पाहिलं. अयोध्येतील शरयू नदीची पूजा मंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी केली. अयोध्येतील पवित्र अशा रामजन्मभूमी येथील माती सोबत घेऊन जाण्यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी एका ठिकाणची माती गोळा करायला सुरुवात केली. त्याच वेळेला एक महाराज जवळ आले आणि त्यांनी सुरेश भाऊंना खाडेंना सल्ला दिला, तुम्ही येथील माती घेऊ नका, समोरचा जे ठिकाण दिसते आहे तेथील माती घ्या. तोच परिसर म्हणजे प्रभू श्रीराम यांचं जन्म ठिकाण आहे. मग लगेचच सुरेश भाऊंनी उठून महाराजांनी दिलेल्या सल्ल्यानुसार अयोध्यातील रामजन्म ठिकाणची पवित्र अशी माती घेऊन सांगलीला परतले आणि ती माती घरामध्ये जपून ठेवली. 2 दिवसापूर्वी मिरज शहरातून पालखीमध्ये ठेवलेल्या कलशाची शोभायात्रा काढली होती. श्रीराम जन्मभूमी येथील आणलेली माती अयोध्यातील श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारलेल्या मंदिरातून प्रभू श्रीराम मूर्तीच्या समोर एका कलशामध्ये ठेवली आहे. रामजन्मभूमीच्या ठिकाणाहून आणलेल्या पवित्र माती लोकांच्या दर्शनासाठी ठेवली आहे.
अयोध्याचं रामलल्लांचं मंदिर बांधायला सुरुवात झाली त्यावेळी मी अयोध्याला गेलो होतो आणि अयोध्याला गेलो आम्ही, मंदिरचं काम चालू होतं, पण प्रथमतः कसं काम चालते काय चालतं हे बघण्यासाठी गेलो होतो आम्ही. आणि आम्ही सगळा आनंद घेतला तिथं रामलल्लांच्या मंदिराचा. त्यावेळी अर्धवट होतं आणि त्यावेळेला येताना इच्छा माझी झाली की जिथं राम जन्मले तिथली माती घेऊन आपण जावावं. मी एका ठिकाणी माती घ्यायला गेलो तर पण ते साधू संत म्हणले, बाळांनो तिथली माती घेऊ नका, राम जन्म तर इथं झालेला आहे, ह्या जागेवर झालेला आहे, इथली माती घेऊन या. आणि ती माती घेऊन मी आपल्या महाराष्ट्रात मी परत आलो. ती माती माझ्याकडे घरी होती आणि घरी मी ठेवली होती माती. पण असा ज्यावेळी आज 22 तारखेला रामलल्लांचा स्थापना झाली, राम मंदिर ओपन झालं सगळ्यांना, हे 5-6 वर्षाची अगोदरची इच्छा सगळी पुरी झाली. त्या माध्यमातून आम्हीही मिरजमध्ये एक तशी प्रतिकृती, अयोध्येची प्रतिकृती उभी केली आणि त्यामध्ये माझी इच्छा झाली की आपण ह्या कलशामध्ये ती राम मंदिराची जिथं जन्म झाला त्या मातीलाही पूजन करावं. त्यासाठी मी एक कलश ठेवलेला आहे, त्या कलशामध्ये माती आहे आणि ती पवित्र माती आहे आणि ह्या योगायोगानं ह्या सगळ्यांना दर्शनासाठी ती उपलब्ध करून ठेवली आणि त्यानंतर हा सहयोग चालू झाला आहे. कालचा आमचा पहिला दिवस 22 तारखेचा मोठा दिवस होता, खूप झाला, जवळजवळ 25,000 लोकं ह्या दर्शनासाठी इथे येऊन हजेरी लावली गेली. आजही चालू आहे. शाळेतली मुलं यायला लागले, सगळे मुलं आले आहेत. हे 30 तारखेपर्यंत हे कार्यक्रम चालू राहतील. त्या पद्धतीनं सगळ्या जनतेने त्याचा लाभ घ्यावा एवढीच माझी सर्वांना विनंती.